नमस्कार दर्शक मित्रांनो, मी रुपेश तुमचं सगळ्यांचं 45 marathi चॅनलवर स्वागत करतो. आजच्या भागाचा विचार केला तर gharo ghari matichya chuli मालिकेत आता संघर्ष एका नवीन टप्प्यात आलेला आहे. आधी सगळ्यांना शंका होती की सुमित्रा कोणाच्या बाजूने उभी राहणार, पण जेव्हा ती स्वतःच पुढे येऊन सांगते सारंगने तिला ऐश्वर्याचं खरं रूप दाखवलेलं आहे, तेव्हा सगळ्यांना दिलासा मिळतो. आत्तापर्यंत सुमित्रा जणू ऐश्वर्याची साथ देत आहे असं दाखवत होती, पण ते एक नाटक होतं. जेव्हा ती उघड करते तेव्हा कथानकात मोठं वळण येतं. आणि यातूनच एक महत्त्वाचा धडा मिळतो की अनेकदा वास्तवातही कुणाचं वागणं आपल्याला गैरसमज देणारं असतं, पण परिस्थिती लक्षात घेऊन ते नाटक कधी आवश्यक होतं हे कदाचित नंतरच उलगडतं. इथे सुमित्रा ऐश्वर्याला बेफिकीर ठेवण्यासाठी तिच्याशी जवळीक दाखवत राहिली, पण खरं तर ती आतून तिचा भांडाफोड करायला तयार होती. यानंतर जाणवतं की घरामध्ये एकजूट निर्माण होत आहे. आधी तुटक तुटक वाटणारी मंडळी जानकी, अवंतिका, ऋषिकेश, सौमित्र आणि सारंग आत्ता सुमित्रासह एकत्र आलेले आहेत. हे एकत्र येणं म्हणजे ऐश्वर्याच्या खोटेपणावर, फसवणुकीवर आणि नात्यांचा खेळ करण्याच्या प्रवृत्तीवर थेट प्रहार आहे. या मालिकेच्या संदर्भातच नव्हे तर आपल्या दैनंदिन आयुष्यात सुद्धा जेव्हा खोटेपणा जास्त काळ टिकतो तेव्हा त्याचा पर्दाफाश करायला एकत्र येणं गरजेचं ठरतं. पुढे आणखी रंजक होतं ते ऐश्वर्याचं नवं खोटं. डॉक्टर मैत्रिणीकडून बनावट प्रेग्नन्सी रिपोर्ट आणणं. खोटं कितीही मोठं असलं तरी ते उघड होणारच हे आपण पाहतो. घरातल्या मंडळींना तिच्या हुशारीचा अंदाज असतो, म्हणूनच जानकी थेट मुद्द्यावर येते. आता तुला पौष्टिक खायचं आहे म्हणून तुझ्यासाठी कारल्याचा ज्यूस, तिखट लाडू, मेथीचे पदार्थ ही योजना केवळ तिच्या खोट्याचा पर्दाफाश करण्यासाठीच आहे. शैक्षणिक दृष्टिकोनातून बघितलं तर हे प्रकरण आपल्याला दोन महत्त्वाचे धडे देतात. पहिलं म्हणजे सत्य कितीही दडपलं तरी ते उघड होतंच. ऐश्वर्या कितीही हुशारीने प्लॅन करत असली तरी तिच्या खोटेपणाचा आधार कायमचा टिकणार नाही. दुसरा म्हणजे एकजूट खोट्याला हरवू शकते. घरातल्या सगळ्यांनी जर स्वतंत्रपणे लढाई केली असती तर ऐश्वर्या प्रत्येकाला हरवायला पुढे आली असती, पण जेव्हा ते एकत्र येतात तेव्हा तिच्या विरुद्ध उभं राहणं सोपं होतं. सुमित्राचा ट्रान्सफॉर्मेशन इथे सर्वात महत्त्वाचा ठरतो. तिचा राग, तिचं ठाम बोलणं, मी त्या ऐश्वर्याला पोत बांधून पळवणार आहे, हे केवळ संवाद नसून तिच्या मनातील ठाम निर्धाराचं दर्शन आहे. आत्तापर्यंत ज्या पात्राला आपण दोलायमान मानत होतो ते आता ठाम भूमिकेत दिसायला लागलंय. यातून समाजशास्त्रीय पातळीवर एक गोष्ट स्पष्ट होते. नात्यांमध्ये खोटेपणा, फसवणूक आणि मत्सर यामुळे घर तुटतं. पण जेव्हा सत्य जाणून एकत्रपणा येतो तेव्हा नात्यांचा गाभा पुन्हा घट्ट होतो.
पुढे मालिकेमध्ये नक्कीच ऐश्वर्याचं खोटं उघड होईल, कारण बनावट रिपोर्ट कितीही चतुराईने बनवले असले तरी त्यावर प्रश्न विचारले गेले की सत्य बाहेर येणारच आणि इथे घरातील मंडळी एकामागून एक तिच्यावर प्रश्नांचा भडीमार करत राहणार आहेत. शेवटी हा भाग आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही नाटक, फसवणूक आणि खोटं आलं तरी संयम, एकजूट आणि योग्य वेळेला उघड केलेलं सत्य हे नात्यांना पुन्हा एकत्र आणू शकतं. एका बाजूला ऐश्वर्याचा पर्दाफाश करण्यासाठी केलेली योजना दिसते, तर दुसऱ्या बाजूला सारंग, सौमित्र आणि ऋषिकेश यांच्या मैत्रीमधून घरगुती एकतेची खरी ताकद दाखवली जाते. सुरुवातीला आपण पाहतो की जानकी आणि अवंतिका ऐश्वर्याला पौष्टिक अन्न देण्याच्या नावाखाली कडू तिखट पदार्थ खाऊ घालतात. इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटं जपण्यासाठी केलेले प्रयत्न शेवटी व्यक्तीला त्रासच देतात. ऐश्वर्या बनावट प्रेग्नन्सी रिपोर्ट घेऊन आली होती, पण घरातील मंडळी हुशारीने तिला अशा परिस्थितीत टाकतात जिथे तिचा खोटेपणा सिद्ध होतो. कारल्याचा ज्यूस, तिखट लाडू, कडू चवीचे पदार्थ हे सगळं फक्त तिच्या बनावट कहाणीला हादरा देण्यासाठी आहे. याच्यातून शैक्षणिक धडा असा मिळतो की खोट्यावर उभं केलेलं आयुष्य फार काळ टिकत नाही. एखाद्याने खोटं बोलून दुसऱ्याला फसवून कितीही योजना आखल्या तरी सत्य समोर आणण्यासाठी समाज एकत्र येतोच आणि खोटं उघड करण्याची सर्जनशीलता वापरली जाते. जानकी आणि अवंतिकेने केवळ शब्दांनी नाही तर कृतीतून हे दाखवलं. ऐश्वर्याने जेव्हा खोटं रिपोर्ट कार्ड दाखवलं तेव्हा ते रिपोर्ट खोटे आहेत असं थेट सांगण्याऐवजी त्यांनी एक वेगळी योजना वापरली. इथे शिकण्यासारखं आहे की समस्या कितीही गुंतागुंतीची असली तरी त्यावर उपाय थेट संघर्ष न करता बुद्धीने आणि सामूहिक शक्तीने करता येतो. याच्यानंतरच्या ऐश्वर्याच्या प्रतिक्रिया बघा. तिला आलेलं ओकाऱ्यासारखं वाटणं, खोलीत पळून जाणं या तिच्या मानसिक स्थितीचं प्रतीक आहेत. आतापर्यंत ती जे नियंत्रणात आहे असं मानत होती ते नियंत्रण आता निसटत आहे. जीवनात सुद्धा असंच होतं. खोटं पाळण्यासाठी मनुष्याला सतत नाटक करावं लागतं आणि अशी एक वेळ येते की त्यातला ताण त्याला स्वतःलाच त्रास देऊ लागतो. याउलट दृश्य बदलतं ते सारंग, सौमित्र आणि ऋषिकेश यांच्या प्रसंगात. पावसाच्या वातावरणात गणपती बाप्पाचं मखर बनवताना त्यांच्यातली दोस्ती, घरगुती प्रेम आणि एकत्र राहण्याची ओढ दिसून येते. सारंगला घराची आठवण येते. जानकी, शरुताई, ओवी यांच्यासोबतच्या लहान लहान आठवणी त्याच्या डोळ्यासमोर येतात. इथे आपल्याला जाणवतं की कुटुंब हे केवळ घराच्या चार भिंतींमध्ये नाही, तर एकत्र येऊन केलेल्या साध्या कामांमध्ये सुद्धा असतं. ऋषिकेश आणि सौमित्र सारंगला धीर देतात. थोडेच दिवस अजून, एकदा का ऐश्वर्या घराबाहेर गेली की आपण सगळे पुन्हा एकत्र असणारच आहोत. हा संवाद केवळ मालिकेतही नाही तर खऱ्या आयुष्यातील संघर्षाचं प्रतिबिंब आहे. कितीही कठीण प्रसंग आला तरी आशा, धीर आणि एकमेकांची साथ असेल तर माणूस कोणत्याही संकटातून बाहेर येऊ शकतो. इथून शिकण्यासारखं आहे की संघर्षाच्या काळात सकारात्मक आठवणींचा आधार माणसाला ताकद देतो. सारंग ज्या आठवणी सांगतो, जानकी वहिनीने लाडू खाऊ घालणे, घरच्यांची साथ, त्या केवळ आठवणी नाहीत तर त्याला पुढे जगण्याची प्रेरणा देतात.
शेवटी हे दोन धागे एकत्र येऊन मोठं चित्र दाखवतात. एका बाजूला खोटं उघड करण्यासाठीची योजना आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबातील बंध मजबूत करण्यासाठीचं कार्य. दोन्ही गोष्टी आपल्याला शिकवतात की सत्य, धीर आणि एकता हीच नात्यांची खरी ताकद आहे. मालिकेने नाट्यमय घटनांना भावनिक आणि शैक्षणिक अशा दोन्ही स्तरांवर पुढे नेऊन ठेवलेलं आहे. एकीकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी आहे, श्रद्धा आणि एकतेचं प्रतीक असलेला हा उत्सव घरात आनंद आणतोय, तर दुसरीकडे सुमित्रा, जानकी आणि ऐश्वर्या यांच्या मनातील संघर्ष अजूनही कायम आहे. सारंगची चिंता, गणपती बाप्पा आणताना मी घरी असणारच नाही, ही फक्त एका पात्राची चिंता नाही, ती खरं खरं कर्तव्य आणि जबाबदारी यांचं प्रतीक आहे. कुटुंबातील सगळेच जण बाप्पाच्या स्वागतासाठी तयार असतात, पण सारंगला आपल्या अनुपस्थितीचं ओझं जाणवतं. हीच गोष्ट आपल्याला शिकवते की धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांशी माणसाचं भावनिक नातं किती खोल असतं. जानकी इथे महत्त्वाची भूमिका बजावते. ती म्हणते, गणपती बाप्पा आणायला तुम्ही असणारच सारंग भाऊजी. हा संवाद आत्मविश्वास फक्त संवाद नाही, तर नेतृत्व आणि जबाबदारी स्वीकारण्याचं उदाहरण आहे. संकटात माणसाने मी बघते असं ठामपणे म्हणणं हेच नात्यांना आधार देतं. पण दुसऱ्या बाजूला सुमित्राची असुरक्षितता दिसून येते. तिला अजूनही लताबाईचा पत्ता लागलेला नाही आणि जानकीवर केस सुरू असल्याने तिचा विश्वास डळमळीत झालेला आहे. यामध्ये एक खोल जीवनधडा दडलेला आहे. विश्वास हा नात्यांचा गाभा असतो, पण जेव्हा एखाद्यावर आरोप होतात तेव्हा विश्वास टिकवणं कठीण होतं. सुमित्रा म्हणते, तुझा चांगुलपणा तुझ्याच अंगाशी येतो. हे वाक्य खूप अर्थपूर्ण आहे. खरं तर जगात नेहमी चांगुलपणा दाखवणाऱ्या व्यक्तीवरच वारंवार संकटं येतात आणि या मालिकेतील चांगुलपणा दाखवणारी व्यक्ती म्हणजे जानकी. जानकीलाच सुमित्रा हे सगळं उद्देशून बोलत असते. पण बघा, दीर्घकाळात तोच चांगुलपणा माणसाला विजय देतो. यानंतर ऐश्वर्याच्या आणि जानकीच्या थेट भिडणाऱ्या संवादात एक वेगळीच तीव्रता दिसते. ऐश्वर्या तिला म्हणते, तू मुद्दाम करतेस? तर जानकी उत्तर देते, मुद्दाम नाही, हे मी ठरवून केलंय. हा संवाद खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये सजगता आणि जाणीवपूर्वक कृती करण्याची ताकद दिसून येते. माणूस जेव्हा ठरवून काहीतरी करतो तेव्हा त्यामागे उद्देश असतो. जानकी इथे स्पष्ट सांगते की जसं ऐश्वर्याने ठरवून नात्यांमध्ये दुरावा आणला, तसं ती ठरवून त्या कारस्थानांचा भांडाफोड करणार आहे. इथे एक शैक्षणिक मुद्दा म्हणजे संकटाच्या वेळी आत्मविश्वासाने उभं राहणं. ऐश्वर्या आवाज चढवते, पण जानकी ठामपणे सांगते, आवाज वाढवू नकोस, शिस्तीत बोल. हा संवाद केवळ मालिकेतील नाट्यमय क्षण नाही, तर वास्तवातील जीवनशैलीचं उदाहरण आहे. जेव्हा कोणी चुकीच्या मार्गाने आपल्यावर हावी होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा घाबरून न जाता आत्मविश्वासाने उत्तर देणं गरजेचं असतं.
याचबरोबर जानकीवर केस सुरू आहे आणि ती बेलवर सुटली आहे हे दाखवून मालिकेने एक वेगळा स्तर जोडलेला आहे. समाजात अनेकदा सत्य माणूसही आरोपाखाली सापडतो, पण शेवटी न्याय टिकतो. प्रेक्षकांना इथे धडा मिळतो की अडचणी आल्या म्हणून सत्याचा मार्ग सोडू नये. न्यायाचा प्रवास वेळखाऊ असतो, पण अखेर योग्य व्यक्ती निर्दोष सिद्ध होतेच. या भागाच्या शेवटी पुढच्या घटनांचा संकेत मिळतो. कोर्टातील लढाई, लताबाई सुरक्षित आहे का आणि सौमित्र जानकीची बाजू कशी मजबूत करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजेच मालिकेने इथे कौटुंबिक संघर्षातून सामाजिक आणि न्यायिक संघर्षाकडे वळण घेतलेलं आहे. संपूर्ण भागाचा सारांश घेतला तर एकीकडे श्रद्धा, परंपरा आणि एकतेचं महत्त्व गणपती आगमनातून दाखवलं जातं. दुसरीकडे खोटं आणि कारस्थान उघड करण्यासाठी ठामपणे लढणाऱ्या व्यक्तीचा आत्मविश्वास दिसतो. आणि तिसरीकडे विश्वास, न्याय आणि चांगुलपणाची कसोटीही दाखवली जाते. यातून मिळणारा मुख्य धडा म्हणजे संकटं कितीही मोठी असली तरी चांगुलपणा, आत्मविश्वास आणि योग्य वेळी योग्य कृती केल्यास सत्याचं रक्षण होतंच. संकटं कितीही असली तरी आत्मविश्वास, चांगुलपणा आणि योग्य वेळेला ठाम कृती हेच आपल्याला न्याय मिळवून देतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जानकी कोर्टात निर्दोष सिद्ध होईल का असं तुम्हाला वाटतं का? की ऐश्वर्या अजून काहीतरी नवं कारस्थान उभं करेल? तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर 45 मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजचा दिवस 23 ऑगस्ट 2025 लक्षात ठेवा, कारण हाच तो दिवस आहे जेव्हा मालिकेचं कथानक एकदम वेगळ्या वळणावर आलेलं आहे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात एक नवीन विश्लेषण घेऊन. तोपर्यंत जय गणेश.